एक विशेष मुद्दा काही धोकादायक इमारतींचा आहे. त्या 24 धोकादायक इमारती रेल्वे हद्दीत धोकादायक महापालिकेने घोषित केलेल्या ज्या आहेत, त्या विषयावर वरिष्ठ यंत्रणांशी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय रेल्वे मंत्री यांना मी या विषयात अवगत करून निर्णय करण्याची आवश्यकता असेल तो आहेच, त्या बाबतीतला निर्णय वरिष्ठ पातळीवर करण्याची भूमिका घेतली. तो वरिष्ठांना मी त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर त्याची माहिती देईन. मरीन लाईन्स, रेल्वे आणि बाहेरचे स्ट्रॉम वॉटर ड्रेन आणि कोस्टल रोडच्या कामामध्ये साफ करणारे ड्रेन याची कोऑर्डिनेशन करण्याचे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले. आणि ओव्हरऑल आता या ठिकाणी सेंट्रल रेल्वेवरच्या महत्त्वाच्या जागाच्या कामांची पाहणी करायला मी स्वतः जात आहे. ओव्हरऑल हा बैठकीचा भाग मी आपल्या सगळ्यांसमोर मांडला आहे.